सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खमलेहट्टीत सौर हायमास्ट दिवा लोकार्पण, अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त लोकार्पण सोहळा. खमलेहट्टी तालुका गडहिंग्लज येथे जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीतून उभारण्यात आलेला सौर हायमास्ट दिव्याचा लोकार्पण सोहळा माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. 4.41 लाख रुपयांच्या निधीतून हा दिवा उभारण्यात आला असून गावच्या मध्यवर्ती भागात उजेडाची व्यवस्था यामुळे साकार झाली आहे.
गावच्या सुरक्षेसोबतच रात्रीच्या वेळी होणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी आणि पर्यावरणपूरक ऊर्जेचा वापर वाढवण्यासाठी या हायमास्ट दिव्याचा उपयोग होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याचं खास आकर्षण म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचा वाढदिवस. विकास दिनी विकासाची भेट या संकल्पनेतून गाव उजळवण्यात आलं असून हा दिवस चिरस्मरणीय ठरणार असल्याचे माजी आमदार राजेश पाटील यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष रामाप्पा कारीगार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष जयसिंगराव चव्हाण, बाजार समिती अध्यक्ष अभय देसाई, बाबासाहेब पाटील, प्रवीण शिंदे, बाबुराव चौगुले, विकी कोनकेरी, सरपंच शंकर सुतार, उपसरपंच ज्योतिबा माने, नेताजी जाधव, अजितदादा गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील नागरिकांनी दिव्याच्या प्रकाशात झळकणाऱ्या रस्त्याकडे पाहून समाधान व्यक्त करत माजी आमदार पाटील यांच्या कार्याचं कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.